कम्प्युटर अकॅडमी ऑफ पठान्स सर्टिफिकेट अँड प्राईज डिस्ट्रीब्यूशन सेरोमनी बक्षीस वितरण सोहळा थाटात संपन्न. तर ह्युमन इनोव्हेशन ऑर्गनायझेशन सर्वांसाठी मानवाधिकार यांच्या सौजन्याने मान्यवरांच्या उपस्थित बक्षीस वाटप. बघा सविस्तर न्यूज NMPवर. नमस्कार प्रेक्षक, न्यूज NMPमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मंडळी, आज आपण बातमी होणार आहोत ती संगमनेर शहरातून आणि बातमी आहे ती शिक्षण क्षेत्रातली. प्रेक्षकांनो, कम्प्युटर अकॅडमी ऑफ पठाणचा नुकताच बक्षीस वितरण म्हणजेच गुणगौरव सोहळा मोठ्या थाटात संपन्न झाला असून गुणवंत विद्यार्थी विद्यार्थिनी सुंदर हस्ताक्षर, रंगभरणं, चित्रकला, रांगोळी स्पर्धा आदींचे सहभागी व यशस्वी विद्यार्थ्यांचा बक्षीस वितरण समारंभ आयोजित करण्यात आला होता. यावर्षी आयोजित विविध स्पर्धा व उपक्रमात एकूण 27 विद्यार्थ्यांनी बक्षिसे व प्रमाणपत्र मिळवली. सदरच्या कार्यक्रमाचे पारितोषिक वितरण समारंभाचे आयोजन ह्युमन इनोव्हेशन ऑर्गनायझेशन सर्वांसाठी मानवाधिकार यांच्या सौजन्याने लाभले होते. प्रास्ताविक पत्रकार शौकत पठाण यांनी करताना सांगितले की, कम्प्युटर अकॅडमी ऑफ पठाणमध्ये विद्यार्थी व विद्यार्थिनींच्या गुणात्मक व कलात्मक विकासासाठी विविध कला सांस्कृतिक स्पर्धांसह महिला व मुलींना मेहंदी, केक डिझायनिंग सारखे विविध कोर्सेसच्या उपक्रमाचे आयोजन करण्यात येतात. वर्षभर राबविलेल्या उपक्रम व स्पर्धेमधील यशासाठी विद्यार्थ्यांना प्रोत्साहित करण्याचा कम्प्युटर अकॅडमी पठाणचा उपक्रम कौतुकास्पद आहे. तर अशा शैक्षणिक सांस्कृतिक कार्यक्रमास आमच्या संस्थेच्या माध्यमातून नेहमी पाठिंबा असेल, अशा शुभेच्छा सदर समारंभासाठी ह्युमन इनोव्हेशन ऑर्गनायझेशन सर्वांसाठी मानवाधिकार संस्थेचे अध्यक्ष गुड्डूभाई सय्यद यांनी दिल्या. सदर कार्यक्रमाचे बक्षीस वितरण संगमनेर शहरातील डॉक्टर बाउद्दीन शेख, माजी नगरसेवक रिजवान शेख उर्फ मंत्री, डॉक्टर नाझीम खतीब शेख, सामाजिक कार्यकर्ते तन्वीर पठाण, ह्युमन इनोव्हेशन ऑर्गनायझेशनच्या अहमदनगर महिला जिल्हाध्यक्षा बानोबी शेख, संगमनेर तालुका अध्यक्षा सविता भालेराव, संगमनेर शहर अध्यक्षा आरती सोनवणे, अँग्लो उर्दू हायस्कूलच्या महिला टीचर शबाना मॅडम, रेश्मा शेख यांच्या हस्ते करण्यात आले. कम्प्युटर अकॅडमीमधील कॉम्पिटिशनमध्ये एकूण 27 मुलामुलींनी सिनरी कार्टून कॅरेक्टर फेस्टिवलमध्ये उच्चांक गाठला आहे. सदर कार्यक्रमासाठी विद्यार्थी, पालक, महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, news NMP, Sangamner.
हम ये दोनों की जो शिक्षक है, वो बहुत सही तरीके से जो वर्गी शिक्षक होती है।